Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर नाचन भट्टीत हायड्रोपोनिक चारा प्रात्यक्षिक;स्थानिक शेतकऱ्यांमध्ये हायड्रोपोनिक चाऱ्याबद्दल उत्सुकता. नाविन्यपूर्ण शेती पद्धतींना चालना देण्यासाठी नागपूर येथील कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सिंदेवाही तालुक्यातील नाचनभट्टी गावात हायड्रोपोनिक चारा प्रात्यक्षिक आयोजित केले. आर ए डब्ल्यू कार्यक्रमांतर्गत विद्यार्थी मोहम्मद रझा शेख आणि सूरज शामराव रागिरे यांनी हे प्रात्यक्षिक सादर केले. यामध्ये गुरेढोरे व कुक्कुटपालनासाठी हायड्रोपोनिक चाऱ्याचे फायदे समजावून सांगण्यात आले. कमी पाण्यात जास्त उत्पादन, पौष्टिकता, जनावरांचे आरोग्य सुधारणा तसेच दूध व अंडी उत्पादन वाढीसाठी हायड्रोपोनिक चारा उपयुक्त ठरणार असल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले. स्थानिक शेतकऱ्यांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून या तंत्रज्ञानामुळे पशुधनाच्या उत्पादकतेत मोठा बदल होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.